काय बोलतो बोल.
केव्हा आले?
बैल आमचे साडेबारा एक वाजता आले मैदानात.
ओके. आज अ, एक उसटण्याचं मैदान, भव्यदिव्य मैदान आणि आज अ, आनंदाचा तारीख आहे. दादांच्या वाढदिवसानिमित्त एक मोठा मैदान घेतलेला आहे, उसटणे मैदान. तर कशा प्रकारे चाललंय मैदान?
आज अं, आनंद तारीख आहे, म्हणजे आमचा भावाचाच बर्थडे आहे आणि उसाटण्याचा मैदान बोलल्यावर लोकांना पलाची इच्छा असते या मैदानामध्ये, त्यामुळे भरपूर गाड्या येतात आणि आज बऱ्याचशा मोठ्या गाड्या जमल्यात आणि चांगला मैदान झाला आज उसाटण्याचा. नेहमीच होतो, कारण की नियोजन चांगलं असतं उसाटणा कमिटीचा, त्यामुळे सर्व बैलगाड्या मालक पलासाठी इथं उत्सुक असतात.
दादा, तुम्ही पण एक अ, कमिटीचे पदाधिकारी पदाधिकारी आहेत, तर अ, तुमच्यावर पण एक जबाबदारी आहे, कारण की अ, काय सांगाल?
निजामाला प्रसन्न उन्नती जय कमलेश खामगाव आजच्या मैदानात विजय बैलाचे मानकरी आपला हार्दिक अभिनंदन.
बघा, आता जेव्हापासून आपली कमिटी झाली, आपले अध्यक्ष संदीपभाई माली आणि उपाध्यक्ष आहेत, म्हणजे पंधरा लोक आहेत कमिटीवर.
सुंदर गाडी पाहिली, अँब्युलन्स पाहिली, बैलाचं नाव
त्या सर्व लोकांच्या कार्यक्रमामध्ये सर्व नियोजन चालू आहे.
ब्लॉगरला ब्लॉगर भेटले, मुलाखत चालू आहे.
व्यवस्थित दोन वर्ष झाली आणि दोन वर्षामध्ये आपला खेळ एकदम सुरळीत चालू आहे.
मस्त की आता आम्ही पण ब्लॉग बनवतो चालू करतो नवीन.
कशामुळे तर आपली कमिटी आहे आणि सगळं आपलं एकत्र खेळ चालू आहे सर्व.
ब- बघा ना दादा, आज बघतो आपण मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ना जमलेल्या आहेत, तर अ, एक चांगल्या चांगल्या शर्ती बघायला भेटतील. अ, काय सांगाल?
बघा, आता मोठ्या मोठ्या गाड्या, ब- बऱ्याच मोठ्या गाड्या, आपल्या मथुरची गाडी जमलेली आहे, भुंगाची गाडी जमली.
असं असं वाटलं पण नव्हतं की गाड्या म्हणजे होऊ शकतात, पण अ, या क्षेत्र
कसं आहे बघा भाऊ, आपला बिंजोरचा खेळच तसा आहे. चारच्या नंतर मोठ्या मोठ्या गाड्या पळायला निघतात आणि त्या आता मोठ्या गाड्या सर्व या लॉटला चालल्या शेवटच्या लॉटला.
अ, मै- मैदान कसं चालू आहे खाली?
आणि बघा, नियोजन चांगलं आहे, म्हणजे त्यांच्या गटवाईज गाड्या जातात, वीस वीस तीस तीस गट असे चालू आहेत, त्यामुळं चांगल्या शर्ती चालू आहेत. अं, एकशे ऐंशी एकशे साठ शर्तीची नोंद झाली आतापर्यंत, मला वाटतं शंभर प्लस गाड्या पळाल्या.
बघा ना दादा, दादा आपले बघतो ना आपण एकशे वीस अ, शर्तींची नोंदणी असते आणि कुठे ना कुठे गाड्या मालकांच्या म्हणजे प्रेमा खातीर आयोजक पण अ, गाड्या वाढवतात. अ, काय सांगाल?
बघा, लांबून लांबून गाड्या येतात, प्रत्येकाची इच्छा असते पळायची, पण गाड्या मालकांनी कुठेतरी चुकी जर तुम्ही शर्तीत करायचे तर मग लवकर पण येऊन तुम्ही शर्यत करू शकता.
आणि विजयच्या मानकरी गावठी प्रसन्न दर्शन विनायक खोत भारत आणि भारत सोबत राणा बारा गुलाबाची मानकरी आपला हार्दिक अभिनंदन.
तर जमलेल्या गाड्या तुम्ही तीन तीन चार वाजता हाकलता, मग हे चुकीच आहे.
ही बैल कुठं चालली?
जमलेल्या गाड्या दोनच्या आतमध्ये व्हायला पाहिजे, तेव्हा कुठेतरी
आणि
बांधली कुठं होती?
आयोजकांना पण सपोर्ट होतो.
आणि कुठे ना कुठे ती आपली पण जबाबदारी आहे, कारण की सपोर्ट करण्याचं अ, प्रत्येक वेळेला आपण अ, आयोजकांना दोष देतो, कारण की आयोजक अ, म्हणजे गाड्या लेट सोडतात किंवा असं होतं म्हणजे.
सोडा गाड्या सोडा. या गती घ्या प्रवीण भाऊ, गती घ्या.
बघा, असे चार पाच बैलगाडी मालक आहेत, त्यांचे प्रत्येक अड्ड्यामध्ये तीन शर्ती होतात, दोन तीन शर्ती करून जातात.
भरपूर विंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या बागेवर गेलेल्या आहेत.
ते का करतात? त्यांचा ड्रायव्हर, बैल, छकडा सोडणारी पद्धतशीर जागेवर असतात, त्यामुळे त्यांच्या तीन तीन शर्ती होतात.
ठीक आहे, आज आपण आलेले इथे, पण आपला नंदी वगैरे काय घेऊन आले होते का कसं काय?
आता मग माझ्या दोन शर्ती झाल्या, मेजर जिंकला माझा.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
आता सुंदरची गाडी चाललेली आहे खालती.
तर सुंदर पण एक टॉपचा नंदी आहे तुमचा, जीव बोलला तरी जमेल, कारण की अनेक शर्ती त्यांनी तुमच्यासाठी गुलालामध्ये ठेवलेल्या आहेत आणि मोठे शर्ती करतो.
आता एक सात आठ महिना झाला बैल आपला गुलाबाचा आहे आणि दुडकी आणि सुंदरची गाडी चांगली पळते म्हणून तीच गाडी आज सुद्धा डबल पळायला भेटेल, बघायला भेटेल.
ओके, ठीक आहे, तुमचे जास्त वेळ नाही घेत. अं, मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद भाऊ तुझे पण.